चला तर मैत्रिणींनो, होम फ्लेवर बाय शुभांगीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा पराठा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 उकडलेले बटाटे, गव्हाचं पीठ, तीळ, ओवा, धने जिरे पावडर, चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट आणि आलं लसूण पेस्ट. आता आपण जे 2 बटाटे उकडून घेतलेत ते थोडे किसून घ्यायचे किंवा स्मॅश केले तरी चालतात, पण किसले तर ते पिठात एकसारखे एकजीव होतात, जाडसर राहत नाही. आता यात चवीपुरतं मीठ टाकायचे. तर मी एक चमच्यावर घालून घेते आणि वर थोडं टाकते, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. मग लाल तिखट मी एक पोह्याचा चमचा घालते, तुम्ही आपल्या आवडीनुसार चवीनुसार टाका. परत अर्धा चमचा धने जिरे पूड, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ. तीळ खाल्ले पाहिजे, हिवाळ्यात खूप चांगले असतात. मग चिरलेली कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट, 1 ते 1.5 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घातली. नेहमी आपण बटाट्याची भाजी करून तर करतोच पराठा, पण आज मी म्हटलं थोडं वेगळ्या पद्धतीने बनवूया. आणि हे एक बाउल गव्हाचं पीठ. आता हे छान मळून घ्यायचे. चवीपुरता थोडी हळद पण घालून घेऊ. हळदीने काय होतं, रंग छान येतो. हे छान असं एकजीव करून घ्यायचं, नंतर पाणी घालायचं. आधी बघायचं किती पाणी लागेल. हे मळलं की मग लक्षात येतं की पाणी किती लागेल. फार पाणी लागत नाही यामध्ये. तर आता आपण हे लाटून घेऊ. आपल्या बटाट्याच्या भाजीने जसा पराठा बनवतो तसाच असतो, फक्त यात कांदा नाही आहे बस. आता आपण हा बटाट्याचा पराठा बनवून घेऊ. डो थोडा एक 10 मिनिटं रेस्ट होऊ द्यायचा आणि मग बनवायला घ्यायचा. पोळी जशी लाटतो ना तसंच करायचं याला पण. प्रत्येक वेळेस भाजी करून करायचं, यात थोडा वेळ जातो.
तवा तापला होता माझा. आपण पोळी कशी भाजतो तसंच भाजायचं याला पण. फार पटापट पण उलटायचे नाही. पोळी इतकाच मऊ होतो तो. आणि बटाटा जर चांगला शिजलेला असेल ना तर लक्षातही येत नाही, तो जर व्यवस्थित किसला आणि मळला गेला तर, की यात बटाटा आहे. ते खाल्ल्यावरच कळतं मग. छान सगळ्या बाजूने भाजून घ्यायचा. आता याला तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावा. मी तर तूप लावतीये. तूप शेवटी लावायचं, आधी नाही लावायचं, नाहीतर जळून जातं आणि पराठा कडक होतो, तूप जळतं. हा आपला बटाट्याचा पराठा रेडी आहे. तुम्ही बघू शकत असाल आपला बटाट्याचा पराठा बनवून रेडी झाला आहे. जाड बारीक तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा. छान याची पुढं पण मोकळी होतात आणि चवीलाही छान लागतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.